नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पावसाळ्यातल्या आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये. आणि गेले 2 दिवस खूप जोरदार पाऊस लागतोय, त्याच्यामुळे आज थोडासा वेळ मिळाला आहे, त्याच्यामुळे आपण थोडासा इथं आपल्या पर्यावरती फेरफटका मारण्यासाठी जातो. इथं जवळच आपल्या वाडीमध्येच पर्या आहे, आपण पाहूया आत्ता नक्की किती पाणी आहे त्या पर्याला. चला तर खाली जाता जाता बघा इथं अंगण्यात हा एक तलाव झाला आहे.
हे बघा सगळे कातळ पण जाम बुळबुळीत झालेत, कधी पण पडू शकतो. आणि दुसरी म्हणजे आपली ही कोकणातली सगळी लावून झालेली हिरवीगार शेती, भात शेती सर्व लावून झाले. थोडेसे ते एक चोंडा तेवढा राहिला आहे. अजून थोड्या दिवसां ह्याच्यापेक्षा भारी लूक आपल्याला बघायला भेटेल. इथं एक चोंडा लावायचा राहिला आहे. पायाजवळ इथं आपल्या वाटेत बाजूला बांधावरती मूठ ठेवलेले आहेत. आत्ता बघूया आपल्या बावीवरती जाते ती पाकाडी किती बुळबुडीत. बापरे, हे बघा एवढी या पद्धतीने बुळबुडीत झाले पूर्ण. संपूर्ण उतरता भाग आहे, त्याच्यामुळे सावकाश चालायला लागतंय. आणि अशा पद्धतीने आपण खाली एक नजर टाकूया. ते बघा पाणी दिसतंय.
तर आता आपण पोचलो आपल्या पर्यावरती आणि विशेष म्हणजे इथं पोचलो आहे आणि काहीतरी वेगळं तुम्हाला दाखवायला मिळतंय. वेगळं म्हणजे काही यंदाच्या वर्षातला आपला पहिला ब्लॉग आहे आणि मला वाटलं नव्हतं एवढं जास्त पाणी असेल, पण पाऊसच 2 दिवस एवढा जबरदस्त लागतोय. चला तर तुम्हाला दाखवतो. तुम्ही हे बघा माझ्या बॅकग्राऊंडला पाहू शकताय, आपल्या पर्याला जबरदस्त पाणी आलंय, दोन्ही बाजून पूर्ण तुडुंब भरतोय.
चल काय अवघड आहे.
इकडे जास्त पुढे जाऊ नको.
बापरे, हे बघा पूर्ण अगदी आपल्या बावीला पाणी टेकलं इकडे येऊन.
जामच पाणी आलाय, जामच पाणी आलाय.
हा. पाणी बघायला पाहिजे.
आणि तिकडे त्या बाजूला पण पूर्ण शेतात पाणी आणि ह्या बाजूला पण संपूर्ण शेतात पाणी आहे. माझ्या मते जवळपास छातीच्या
बापरे,
ते तिकडे.
आसपास पाणी हे शेतात पण इकडे ह्या साईडला आहे. आणि त्या बाजूला तरी पण ढोपरापेक्षा जास्तच म्हणायला लागेल, कमरे इतकं त्या बाजूला सुद्धा शेतात पाणी दिसलंय. आपण फक्त गोंते पाण्यातून काढण्यासाठी खाली आलेलो. आता अनुभवा पाकाडीच्या पाण्याचा मंजूळ आवाज.
बापरे, या बघा इकडे ही इथं खाली पाहता ही विहीर आहे, एक छोटी विहीर ती बुडाली आणि इकडे हे पाणी पाहताय तुम्ही, हे संपूर्ण समोर दिसते सगळी शेतं आहेत, त्या शेतांमध्ये पाणी शिरलंय. आणि डाव्या बाजूला फक्त हा 4.5 ते 5 फुटाचा अंतर असणारा आपला फक्त पर्याय आहे, पण त्याला दोन्ही बाजूच्या शेतात पाणी गेलंय आणि खूप स्पीडला पाणी वाहतंय. आणि आत्ता हे वाहणारं पाणी हे कमी ह्या साईडला चोंड्यात कमरेपेक्षा जास्त आहे. माझ्या पायापासून जवळपास हा समोर ते झाड दिसते तिथपर्यंत हा सर्व चोंडा आहे आणि त्याच्या डाव्या बाजूला पर्याय आहे. तुम्ही बघता सर्व ह्या पाण्याकडे बघूनच आधीच भीती वाटते, म्हणजे पाण्याशी मस्करी करणं हे खरंच चुकीचं आहे. त्याच्यामुळं तुम्ही जरी कुठे अशा ठिकाणी बघायला गेलात तरी पुढे त्याच्यात उतरण्याचा प्रयत्न करू नका. पाऊस कंटिन्यू चालूच आहे, त्याच्यामुळं पाण्याची पातळी कायम वाढतच जाते. आणि तुम्ही देखील हे बघा अशा पद्धतीनं पावसात कुठच्या पर्यावरती किंवा नदीवर धुवायला जात असाल तर पाठीसुद्धा लक्ष असू द्या, कारण पावसाचं पाणी ही कधीही वाढू शकते आणि कितीही मोठ्या प्रमाणात येऊ शकते. तुम्ही हे बघताय ते शेतात घुसलेलं पाणी, त्यालासुद्धा खूप स्पीड आहे. ही वातुळी किती फास्ट वाहते ते बघा, आणि त्याच्यापेक्षा डबल स्पीड तिकडे पर्याच्या पाण्याला आहे. आणि एक विनंती असेल, मेहरबानी करून अशा कुठल्याच पुराच्या पाण्यात कधी मजाक मस्करीत उतरण्याचा प्रयत्न करू नका, कारण आपल्याला अजिबात अंदाज लावता येत नाही. हे बघा, हे आमचं वाघशेत आहे, इथे सुद्धा पुलावरती पाणी पूर्ण आहे. हे बघा, गवतावरचं पाणी असल्यामुळं दोन्ही बाजून पूर्ण पटकन रस्त्याच्या वरतून पाणी जात आहे.
सगळीकडेच पाणी शिरलंय. वाघशेतात सुद्धा खूप मोठं पाणी आहे आणि हा आमचा जोयशेवाडी स्टॉप आहे. मी तळीवरती जात होतो पण अचानक इथं पण समजलं की जोयशेवाडीच्या ह्या इथून पण काकी परत आल्या. तिथं पाणी किती आहे ते बघूया.
हे बघा, इथं हे एकदम बाजूला पाणी आलं आहे आणि समोर तो तिकडं तुम्हाला पूल दिसतोय, जो लाकडी पुलाचा व्हिडिओ आपण गेल्या वर्षी केला होता, आणि त्याच्यावरून पाणी शिरून पूर्ण वरतून जाऊन परत इकडं पुराचं पाणी वरच्या साईडला भरलंय.
हे बघा, मस्त एकदम सगळीकडे आत्ता हिरवळ झाले. आता मी आमच्या तेलीवाडीत उभा आहे आणि ही संपूर्ण शेती आपल्याला बघायला भेटते.
संपूर्ण आता गवत वाढलंय, त्याच्यामुळे त्याच्यावरती येणारं पाणी हे एकदम फास्ट असतंय. त्याच्यामुळेच नदीला कधी कुठून पाणी अचानक वाढतं ते समजत नाही, कारण अशा पद्धतीनं सगळीकडून नदीला पाणी एकत्र येत असतं.
मेन विशेष म्हणजे हे बघा, इकडे डाव्या बाजूला हे गवतावरचं एवढं फास्ट पाणी येत आहे.
अशा पद्धतीनं आजचा आपला व्हिडिओ कंप्लीट झालाय. आपण पूर्ण फेरफटका मारून झालाय, पर्यावरती सुद्धा जाऊन आलोय. पूर्ण नजारे आपल्याला आज पाहायला मिळालेत. चला तर भेटू पुढील व्हिडिओमध्ये. आवडली असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा. Thank you so much. Bye.